कोशिंबडे गावामध्ये समस्त ग्रामस्थांच्या यथाशक्ती आणि यथाभक्ती या सत्कर्म कार्यातून या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. पांडुरंगाचं हे नामसंकीर्तन महायाग हा तीन दिवसाचा आपल्या गावामध्ये होतो. यासारखं दिव्य पुण्य काय? परमेश्वर या भूतलावर जेव्हा अवतारित होतो तो अवतारित होतो मनुष्याला ज्ञान देण्याकरता. आणि जेव्हा मनुष्याला ज्ञान देऊन त्या परमेश्वरापर्यंत पोहोचण्याची साधना परमेश्वर आपल्या ज्ञानामधून समस्त पृथ्वी तलावर असणाऱ्या मनुष्यगणास हा देत असतो. सप्त्याचं आयोजनच मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञानाची उत्पत्ती आणि ज्ञानाच्या उत्पत्तीनंतर मनुष्याच्या जीवनाचा उद्धार हा सप्त्याचा एकमेव उद्देश असतो. भगवान परमात्म्याने जेव्हा या भूतलावर अवतार घेतला तेव्हा या भूतलावर अवतार घेतल्याच्या नंतर त्या अवतार कार्याच्या अनुषंगाने भगवंताला जे नाव पडलं ते म्हणजे ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ईश्वर. ज्ञानाचा ईश्वर जो मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञानाची उत्पत्ती करतो त्या उत्पत्ती करणाऱ्या त्या परमेश्वराने जेव्हा या भूतलावर अवतार घेतला तेव्हा आपल्या या हरिनामाची पताका रोवण्याकरता या भूतलावर अनेक महिमा केल्या आणि या महिमा करून मनुष्यगणामध्ये ईश्वर प्राप्तीची ओढ निर्माण केली आणि तो ईश्वर प्राप्तीचा ओढ करणारा म्हणजे ज्ञानेश्वर. ज्ञानाची जर उत्पत्ती पाहिजे, ज्ञानाची जर आपल्यामध्ये उत्पत्ती पाहिजे तर त्यासाठी निवृत्त व्हायला पाहिजे. जेव्हा आपण साधना करतो, जेव्हा आपण हरिनामाचं संकीर्तन करतो तेव्हा आपण प्रपंचामधून निवृत्त व्हायला पाहिजे. म्हणून म्हणून भगवंताचा मोठा भाऊ बनला तो निवृत्त. आणि जेव्हा निवृत्त व्हाल ज्ञानाची उत्पन्नता होईल आणि ही ज्ञानाची उत्पत्ती तुमची जेव्हा हळूहळू वाढत जाईल, म्हणून भगवंताने स्वतःचा भाऊ केला तो सोपान. सोपान म्हणजे ज्ञानाच्या उत्पत्तीची एक अवतारित झालेला आहे तो मनुष्य कल्याणच करता.
कारण या जन्म आणि मृत्यूच्या पूर्ण चक्रव्यूहामधून जो मनुष्य भ्रमण करतो आहे, या भूतलावर जेव्हा मनुष्याचा जन्म झाला, तो जन्म झाल्याच्या नंतर जो माये मायेमध्ये अघटित अशा कृत्य करतो आहे आणि त्या कृत्यातून त्याला म्हणून अवतार घेतला तो संतांनी. आणि संतांनी आपल्या अनेक अशा अभंगातून मनुष्याला भगवंताची सेवा करण्याकरता, भगवंताचं आराधना कर आराधना करण्याकरता भगवंताने त्या आराधनामध्ये स्वयं अभंगाची निर्मिती केली आणि संतांच्या मुखातून त्या अभंगाची निर्मिती झाली. आपण जेव्हा हा सप्ताह असतो त्या सप्त्यामध्ये दीप ज्योतीचा कार्यक्रम ठेवतो. तो दीप दीप ज्योतीचा कार्यक्रम का ठेवतो? शरीरामध्ये तो परमात्म्याचा निवास आहे. परम आत्मा म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो परम ईश्वराचा बनलेला आहे, म्हणून त्याला परम आत्मा बोलतात. त्या परम आत्म्यामध्ये भगवंताची एक दिव्य ज्योती आहे. त्या भगवंताची दिव्य ज्योती आहे आणि ती दिव्य ज्योती या सप्ताहाच्या निमित्ताने ज्ञानाच्या दिव्य तेजाने सदैव तेजोमय राहावी म्हणून सगुण रूपाचा दीप भगवंताच्या चरणी आपण लावत असतो. तो दीप भगवंताच्या चरणी लावण्याचा उद्देश असा असतो की जसा भगवंताच्या चरणी आपण दीप लावला आणि त्या दीपातून अंधकारातून दिव्यमय प्रकाशाची जशी निर्मिती झाली, त्याचप्रमाणे आपल्या या देहामध्ये ज्ञानाची उत्पत्ती होऊन भगवंताच्या सदैव नामस्मरणामध्ये आपण एकरूप झालं पाहिजे आणि या मोहमायेच्या संसारामधून सुद्धा परमात्मा परम ईश्वराची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. आणि ही सेवा होण्याकरता आपल्या या शरीरामध्ये ज्ञानाचा दिवा ज्ञानाच्या दिव्याची प्रकाशता ही अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणूनच आपण हा दीपज्योतीचा कार्यक्रम करत असतो. या भूतलावर जर सूर्यच उगवला नाही तर या पृथ्वीवर असणारे जीव मात्रा संरक्षण करणारी देवता आहे, पोषण करणारी देवता आहे. तसंच भगवंताची ऊर्जा ही मनुष्याच्या जीवनाला गतिमान करणारी आहे. जर भगवंतच नसला, आज आपण कोरोना काळामध्ये बघितलं, करोडपती लोक होते, पण नाम यज्ञामध्ये सातत्याने आपलं आयुष्य समर्पण केलेलं आहे. अशाला अशाला कोरोनाची सावली सुद्धा झाली नाही. एवढी भगवंताची कृपा ही आपल्यावर सदैव ही सातत्याने त्यांचा हा देह भगवंताच्या या नामासाठीच झालेला आहे. प्रपंच हा एक आपल्याला निमित्त मात्र आहे, पण त्या प्रपंचामध्ये प्रपंच करता करता त्या परमात्म्याची सुद्धा सांगड झाली पाहिजे. आणि याकरता या सप्त्याचं भगवंत सप्त्याचं संतांनी आयोजन केलेलं आहे. का या सप्त्यामध्ये या सप्त्याच्या निमित्ताने सगळं गाव एकत्र येऊन भगवंताचा नामघोष करेल, भगवंताचं श्रवण कीर्तन नामस्मरण करेल आणि सगळ्यांना त्यांचं पुण्य अर्जित होईल. म्हणून संतांनी संतांनी या कीर्तनाची योजना केलेली आहे. आणि असंच या कोशिंबडे गावामध्ये सप्त्याचा अखंड रूपाचा हा ज्ञानयज्ञ चंद्र आणि सूर्य असेपर्यंत अखंड राहावा हे भगवान विठ्ठल रुक्माई.